वर्ग 1 ते 4च्या मुलींच्या उपस्थिती भत्त्यात झाली वाढ, कधीपासून मिळणार पहा. नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, महाराष्ट्र शासन यांनी उपस्थिती भत्ता वर्ग 1 ते 4च्या मुलींसाठी महत्त्वाचे पत्र काढलेले आहे. 23 डिसेंबर 2024 रोजी प्रति शिक्षण संचालक प्राथमिक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे 1. विषय आहे इयत्ता पहिली ते चौथीमधील पात्र मुलींना देण्यात येणारा उपस्थिती भत्ता. महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येत आहे की प्राथमिक शाळेत जाणाऱ्या वर्ग 1 ते 4मधील मुलींचे गळतीचे प्रमाण कमी करण्यासाठी व शाळेत उपस्थिती प्रमाण वाढण्यासाठी दिनांक 10 जानेवारी 1992च्या शासन निर्णयान्वये प्रतिदिन प्रत्येक मुलीस 1 रुपया या दराने पालकांना उपस्थित भत्ता वार्षिक 220 रुपये कमाल मर्यादेच्या राहून दिला जात होता. आता सदर योजना ही शासनाच्या दिनांक 13 मे 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये DPCकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. प्रस्तुत प्रकरणी खालील तक्त्याप्रमाणे मागील 3 वर्षाच्या आकडेवारीची माहिती आजच संध्याकाळपर्यंत 5 वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात यावी. त्यामध्ये अनुक्रमांक, जिल्हानिहाय पात्र लाभार्थी, प्रत्यक्ष लाभ दिलेले लाभार्थी, मंजूर तरतूद, झालेला खर्च, तसेच सन 2024-25 यामध्ये किती पात्र लाभार्थी आहेत व सदर भत्ता रुपये 1 ऐवजी रुपये 5 इतका केल्यास अपेक्षित अंदाजित खर्च याबाबतची माहिती देखील सादर करावी. 2. सदर माहिती माननीय उपमुख्यमंत्री कार्यालयात सादर करण्याची असल्याने तात्काळ माहिती उपलब्ध करून देण्यात यावी. म्हणजे आता लवकरच शासनाने सदर माहिती मागितली आहे, त्यानुसार इयत्ता पहिली ते चौथीमधील ज्या पात्र मुली आहेत त्या सर्व मुलींना उपस्थिती भत्ता हा 1 रुपयाऐवजी 5 रुपये या दराप्रमाणे मिळणार आहे. ही सर्व वर्ग 1 ते 4मधील मुलींसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी आनंदाची बातमी. धन्यवाद.